नमस्कार. अखेर पोलीस अधीक्षकांना 27 जणांवर ॲट्रॉसिटी व अन्य कायद्यान्वये गुन्हा दाखलचे आदेश. govanipada, तालुका तळोदा येथील अन्यायग्रस्त शेतकऱ्याच्या लढ्याला यश. साधारण 3 वर्षाच्या कालावधीपासून चिकाटी बाळगून न्यायासाठी कर्जबाजारी झालेल्या देखील जिद्दीने उदार उसनवारीवर प्रशासनाचे उंबरठे झिजवणारे govanipada, तालुका तळोदा येथील शेतकरी प्रवीण पाडवी या अन्यायग्रस्तांनी घडलेल्या घटनेला अनुसरून सादर निवेदन केले. या प्रसंगी अन्यायग्रस्तांनी अवलंबित कौटुंबिक सदस्यांसोबत लवकरच 27 जणांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करणार असल्याची माहिती दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रवीण पाडवी. मागील 3 वर्षाच्या कालावधीपासून सतत प्रशासनाचे उंबरठे झिजवल्यानंतर आज अखेर माननीय जिल्हा दंडाधिकारी ने मागील ऊस पीकशी संबंधित 16 आणि ठिबक सिंचन व आंदोलनाशी संबंधित 11 अशा एकूण 27 जणांवर अॅट्रॉसिटी व अन्य कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याचा आदेश माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना दिल्याने आज खऱ्या अर्थाने न्याय प्राप्त झाला असून लवकरच 27 जणांवर माझ्या फॅमिली मेंबरसह गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करणार आहेत. सत्यमेव जयते. जय हिंद.